प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी व महाविकास आघाडी याबद्दल <clears throat> जागा वाटपाबद्दल अद्यापही कोणता निर्णय झालेला नाही आहे. <clears throat> माध्यमातून असं लक्षात येतं की वंचित बहुजन आघाडीमुळे महाविकास आघाडीची जागा वाटपाची जी रखडलेली भूमिका आहे ती वंचित बहुजन आघाडीमुळे रखडलेली आहे. पण पूर्वी जी महाविकास आघाडी व वंचित बहुजन आघाडी यांची एकत्रित बैठक झालेली होती, त्यामध्ये त्या बैठकीनंतर प्रकाश आंबेडकरांनी अशी त्या बैठकीची वार्ता दिली होती की महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, शिवसेना व राष्ट्रवादी यांच्यामध्येच जागा वाटपाबद्दल वाद आहे, त्यांच्यातच 15 जागांबद्दल वाद आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाविकास आघाडी व प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडीच्या जागेबाबत काय नेरेटिव्ह आहे, काय नाही. तत्पूर्वी मी सतीश जगताप, नमस्कार. आपल्याला youth India YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ चालू करण्याच्या पहिले आपण या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व कमेंट जरूर करावे. चला तर जाऊया आपण व्हिडिओमध्ये. गेल्या 3-4 महिन्यापासून असं समजत आहे की महाविकास आघाडीची जे जागा वाटपाची जी बोलणी किंवा जेव्हा जागा वाटप जे रखडलं आहे ते वंचित बहुजन आघाडी किंवा प्रकाश आंबेडकरांमुळे रखडलेलं आहे. पण जर आपण बघितलं तर जेव्हा जी शेवटची बैठक होती प्रकाश आंबेडकरांसंग महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांची, त्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी माध्यमांसमोर अशी माहिती दिली होती की अजून जागा वाटपाबद्दल काही निर्णय झालेला नाही आहे. महाविकास आघाडीबद्दलच जागा वाटपाबद्दलच त्यांच्यातच एकमत नाही आहे व त्यांच्यामध्येच 15 जागांवर त्यांच्यामध्येच लढाई चालू आहे, त्यामुळं अजून आमचा काही विषय त्याच्यामध्ये झालेला नाही आहे. पण माध्यमांसमोर असं मांडण्यात येतं किंवा असं परसेप्शन करण्यात येतं की वंचित बहुजन आघाडीमुळं मविआचा जागा वाटप रखडलेला आहे, त्यामुळं मविआचं जागा वाटपाचा तिढा काही सुटेना. पण गेल्या एक हप्त्यापासून शिवसेना आणि काँग्रेस यांच्यामध्ये जागा वाटपाबद्दल एक वाकयुद्ध चालू आहे. सांगली, कोल्हापूर, मध्य मुंबई, दक्षिण मुंबई, उत्तर मुंबई व भिवंडी अशा जागेवरून नाना पटोले व शिवसेनेचे संजय राऊत यांच्यामध्ये माध्यमातून जागेबद्दल एक वाकयुद्ध रंगताना दिसलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ की जे प्रकाश आंबेडकरांनी ज्या शेवटच्या बैठकीमध्ये जी आपली भूमिका मांडली होती, वंचितचा याच्यामध्ये अजून काहीच रोल नाही आहे, महाविकास आघाडीमध्येच आपापसात भांडणं आहे 15 जागेवरून. जे प्रकाश आंबेडकर बोलले ते खरं ठरताना दिसत आहे. गेल्या 2-4 दिवसापासून तर नाना पटोले, काँग्रेसचे जे नाना पटोले प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे व शिवसेनेचे संजय राऊत यांच्यामध्ये जागा वाटपाबद्दल सध्या खूपच चर्चा रंगत आहे. माध्यमामधून असं त्यांच्यामध्ये एक वाक्यता दिसत नाही, दोघांमध्ये असं जागेवरून वाद निर्माण होतो का काय असं दिसत आहे. वेगवेगळी भूमिका ते मांडताना दिसत आहे. तसेच संजय राऊत एकेखोरेपणाने आपली भूमिका लादण्याचा प्रयत्न करत आहेत का, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. थोडक्यामध्ये जो नेरेटिव्ह सेट केलेला गेला होता, ज्या माध्यमांमधून ज्या वंचित बहुजन आघाडीवर सतत टीका होत होती की प्रकाश आंबेडकर वेगवेगळी भूमिका घेतात, पण जी प्रकाश आंबेडकरांची जी रोखठोक भूमिका आहे ती भूमिका जनतेपर्यंत जावी, त्याच्यामुळे ते रोखठोक भूमिका मांडतात. जे घडलंय ते सत्यता जनतेपर्यंत गेलं पाहिजे, त्याच्यामुळे ते भूमिका मांडतात. त्या रोखठोक भूमिकेमुळे त्यांना थोडंसं कोंडीमध्ये पकडलं जातं. जसं की महाविकास आघाडीची जी बोलणी आहे, जागा वाटपाची बोलणी, जे संजय राऊत वारंवार प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगत होते की महाविकास आघाडीच्या जागा वाटप हे सुरळीत चाललेलं आहे आणि सुरळीत झालेलं आहे, जे सतत सांगत होते. आणि वंचित बहुजन आघाडी व प्रकाश आंबेडकरवर सतत ते बोलत होते की प्रकाश आंबेडकर व वंचित बहुजन आघाडीची आमची चर्चा चालू आहे, चर्चा चांगली चालू आहे, सक्रिय चालू आहे व महाविकास आघाडीमध्ये जागा वाटप झालेलं आहे, योग्यरित्या झालं आहे, काय कसलाच वाद नाही, कोणत्याच जागेवरून वाद नाही, हे संजय राऊत वारंवार त्यांच्या पत्रकार परिषदेमधून सांगत होते. पण गेल्या आठवड्यामध्ये शिवसेना व काँग्रेसमध्ये जे जागेवरून वाकयुद्ध निर्माण झालेलं आहे त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडी कुठंच दिसत नाही. म्हणजे जेणेकरून वंचित बहुजन आघाडीला ज्या 4 जागांची ऑफर संजय राऊत देतात आहे आणि माध्यमांमध्ये सांगतात आहे, त्यांच्यावर दबावतंत्र वापरतात आहे की प्रकाश आंबेडकर हे बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहे, ते संविधान वाचवण्यासाठी अग्रेसर राहिले पाहिजे, त्यांनी वेगळी भूमिका नाही घेतली पाहिजे, हे असं वारंवार जे दबावतंत्राचा वापर करून वंचित बहुजन आघाडीला कुठंतरी दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि वंचित बहुजन आघाडी जी बैठकामध्ये जी मांडणी होती तीच जनतेसमोर मांडतायत, त्यात मला तरी काय वाटत नाही तथ्य चुकीचं आहे. आणि वंचित बहुजन आघाडीची अशी भूमिका आहे की आम्ही तुमच्या संग येत आहोत तर आम्हाला ज्या तुम्ही हरणाऱ्या जागा आहेत त्या आम्हाला शेअर करता येते आणि वंचित बहुजन आघाडीची तुम्हाला मदत हवी आहे तर तुम्ही हरणाऱ्या जागा आम्हाला का शेअर करता ते, असं वंचित बहुजन आघाडी भूमिका मांडते. पण भूमिका मांडत असताना वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीमध्ये एक जागा वाटपाबद्दल रोखा अडकलेला आहे का वंचित बहुजन आघाडीमुळेच महाविकास आघाडीच्या सर्व जागा वाटप किंवा इतर गोष्टी रखडलेल्या अशा माध्यमातून बरेच वेळेस दृष्टिकोनातून सांगण्यात येत आहे व माध्यमामध्ये वंचित बहुजन आघाडीमुळेच बऱ्याचशा गोष्टी अडकलेल्या आहे महाविकास आघाडीच्या, अशा दर्शवण्याचा जो माध्यमातून जो प्रयत्न चालू आहे त्या माध्यमातून जो प्रयत्नाला आत्ता सध्याच्या 4-5 दिवसामधून खीळ बसताना दिसत आहे, जे की शिवसेना आणि काँग्रेसमध्ये ज्या जागांवरून वाद चालू आहे, हे प्रकाश आंबेडकरांनी जी भूमिका मांडली होती त्यांच्या बैठकीनंतर ते खरं ठरत आहे. जे प्रकाश आंबेडकर जे बोललेले होते महाविकास आघाडीमध्ये अलबेल नाही आहे, जागांवरून भांडण वाद आहे, हे आता खरं ठरतं आहे. प्रकाश आंबेडकरांनी जी भूमिका मांडली होती ती कुठेतरी खरं दिसताना दिसते. धन्यवाद. आपल्याला हा व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला काय समजलं आपण आपल्या कमेंट जरूर द्याव्या, जेणेकरून त्या कमेंटमधून आपण पुढचा विचार करून त्या व्हिडिओमध्ये त्याचं आपलं भूमिका मांडता येईल. धन्यवाद.